रायगडमधील शेतकऱ्यांची विमा कंपनीकडून फसवणूक, रक्कम बाकी पण तगादा सुरू, आंदोलनाचा इशारा. रायगड जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांची विमा कंपनीकडून मोठी फसवणूक झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. 2025 वर्ष संपत आलं तरी शेतकऱ्यांना त्यांच्या पिकविम्याचा एकही रुपया परत मिळालेला नाही. नुकसान भरपाईची वाट पाहत असताना विमा कंपनी मात्र पुढील वर्षाचा हप्ता भरण्यासाठी शेतकऱ्यांवर तगादा लावत आहे. या अन्यायाविरोधात महाड तालुका organic agro producer company लि. महाड आक्रमक भूमिका घेत असून शासनाने तात्काळ दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. आधीचा विमा दिला नाही तर पुढील वर्षाचा हप्ता कशासाठी? शेतकऱ्यांचा हक्काचा पैसा अडकला आहे, जबाबदार कोण? या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश आम्ही या व्हिडिओतून करणार आहोत. शेतकऱ्यांचाआवाज तुमच्या स्क्रीनवर. हा व्हिडिओ शेअर करा आणि शेतकऱ्यांचाआवाज बुलंद करा.
मी सीताराम कदम, महाड तालुका ऑर्गॅनिक ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा चेअरमन आहे. हे आमचे सगळे सहकारी आहेत, सचिव आहेत, श्री कोंडाळकर, देशमुख उपाध्यक्ष आहेत, सगळे संचालक आहेत आणि आमच्या स्वदेशपणे या ठिकाणी काही प्रतिनिधी आलेले आहेत. आमचा विषय असा आहे, शासनाने ह्यावर्षी आंबा उत्पादकांची जे विमा कंपनीने शेअर्स हे केलेले आहे, विमा उतरवलेला आहे आणि त्या विमाची रक्कम फक्त रायगड आणि पालघर जिल्ह्याला अजून आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासनाने ही रक्कम दिलेली आहे, विमा कंपनीने दिलेली आहे. रायगडमध्ये जी रक्कम आहे विम्याची ती 143 प्रमाणे ते विमा कंपनी आमच्याकडनं घेते आणि संरक्षित रक्कम जी आहे ती जी त्यांची ठरलेली आहे त्याप्रमाणे ती, पण सगळ्यात जास्त रक्कम रायगड जिल्ह्यामधून ते कंपनी आमच्याकडनं वसूल करते, घेते आणि नुकसान भरपाई देताना आजपर्यंत, आज आता हा नोव्हेंबर महिना उजाडला तरी दुसरा विम्याचे पैसे भरणा सुरू झालेला आहे. ह्या 30 तारीख लास्ट आहे त्याची, तरी मागच्या आर्थिक वर्षाचे पैसे विमा कंपनीने आम्हाला दिले नाही. शासनाकडे आमची अशी मागणी आहे आणि संबंधित मंत्री महोदय गोगावले साहेब त्यांच्याकडे हे खातं आहे फलोत्पादन, त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे, शासनाला निवेदन दिलेले आहेत की ही शेतकऱ्यांची जी रक्कम आहे ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना ही रक्कम ताबडतोब त्वरित मिळावी अशा प्रकारची आम्ही मागणी करतोय आणि जिल्ह्यामध्ये अनेक कंपन्या अशा प्रकारची मागणी करत आहेत. जरी रक्कम वेळेमध्ये शेतकऱ्यांना मिळाली नाही तर शेतकरी कंपनीचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आंदोलन करण्याला तयार झालेले आहेत आणि ते आम्ही निश्चितपणे करणार. त्या बाबतीत शासनाने एक 15 दिवसामध्ये आम्हाला काय ते शासनाचे जे प्रतिनिधी आहेत, तहसीलदार असतील, प्रांत असतील, जे कोणी असतील ते त्यांनी आम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची माहिती पॉझिटिव्ह माहिती आम्हाला द्यावी अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून हे शासनाला आम्ही कळवतो, याची शासनाने दखल घ्यावी असं आमचं म्हणणं आहे. आम्ही लेखी पत्र दिलेले आहे, कृषी विभागाला दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत, माननीय श्री तहसीलदारांना दिलेले आहेत. त्या पत्रांच्या प्रती पण आमच्याकडे आहेत. तर त्याप्रमाणे त्यांनी आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं तशा प्रकारचं काही उत्तर दिलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती कारवाई केली की नाही केली, कंपनीचा पाठपुरावा केला की नाही केला याची माहिती आजपर्यंत आम्हाला कुणीही दिलेली नाही. आणि म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे जरा फॉलोअप आपण घ्यावा अशी आमची विनंती आहे. शासनाच्या दरबारी आपण जरा आवाज शेतकऱ्यांचा कंपनीच्या माध्यमातून व्हावा अशा प्रकारची आमची मागणी आहे.